मेडशी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्साहात साजरी. मेडशी, दिनांक 14. मालेगाव तालुक्यातील मेडशी येथे महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाची 134वी जयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कपिलवस्तू बौद्ध विहार मेडशी येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे तसेच तथागत गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मूर्तीला हार घालून पुष्प वाहून वंदन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे गाव मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. हातात अशोक चक्र असलेल्या निळ्या रंगाचे झेंडे घेऊन जय भीमचा नारा देत वाजत गाजत शिस्तबद्ध व शांततेत मिरवणूक पार पाडण्यात आली. या मिरवणुकीमध्ये विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ट्रॅक्टरवर सजवलेली मूर्ती, त्यामागे संविधानाची तयार केलेली मोठी प्रतिमा हे सगळ्यांचे विशेष लक्ष केंद्रित करत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त गावातील सर्व समाजबांधव, उपासक, उपासिका, लोकप्रतिनिधी, समाजसेवक इत्यादींनी सहभागी होऊन आनंदात जयंती साजरी केली. पोलीस प्रशासनाचे विशेष सहकार्य लाभले. वाशिम मालेगाव प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.